तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजे विश्वविशाल न्यूज चॅनल आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा सरळ क्लिअर केला आता मी mm. oh. आता क्लिअर केलाय आरसाच क्लियर के महाराष्ट्रातल्या मराठ्या समोर हो? आरसा क्लिअर आहे मी लिहून आणायचं आणि मग ते तुला द्यायचं आणि मग तू तिकडे घेऊन जाणार मह लिहून न्यायलाच माघरी न्यायला तिकडे इमानदारीनं शब्द दिला मराठ्यासमोर आणि एकदा शब्द दिला ना मनोजारांग्या शब्द व्हायची गरज नाही मागच हात फक्त लिहून आण तिघाकडून आणि मायापुढे दाखव किंवा तिकडूनच दाखव मायाकडे देव बिनूक जाऊ बारशीतल्या कोणच्या माया मराठ्या भावाकड कोणच्या कसे लिहून देत नाही ते तिघ कसे लिहून देत नाही महाराष्ट्रातले मराठी भक्त आणि त्यांनी नाही लिहून दिलं तर पुढचा शब्द सांगितला ना खलास एक देऊन दे आणि लिहून द्यायची गरज बी नाही पुढचं सांगतो राजे भाऊ दादा राऊत सांगतो लिहून द्यायची गरजच नाही सरकारच तुमजवळ ना काय आलं लिहून द्या तर आम्ही देणार आहे मग सरकार आहे तुमचं देऊन टाक ना कापून क्लिअर त्यांनी जर लिहून या तुम्ही लिहून द्या यांनी लिहून नाही दिलं यांचा हिशोब आम्ही करतो क्लिअर कर। आणि कट विषय खलास इथं विषय इंड झाला आता काय विषय राहिला त्यांचा आणखी एक बाबा मी एक मिनिट त्यांची भूमिका काय तुमची भूमिका क्लिअर कट चल चल क्लिअर कर तू जा तिथं तू त्यांच्याकडे लिह त्यांच्याकडून लिहून आण कागद दी मी मराठ्याच्या हातात देतो मराठी दारा दारात देऊन त्या अडीचे चल तुमची भूमिका काय तुमची भूमिका आणि त्यांनी जर भूमिका नाही व्यक्त केली तुम्ही केल्या तर मराठी त्यांना महाराष्ट्रात फिरून देत नाही तर निवडून लिहून देत नाही ते म्हणले ते सांगतो मी का टिंगल करणार नाही फक्त चूक केली मला छेडलं ही सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक केली आता त्यांनी फितुरीचे संस्कार दाखवून खरंच दाखवून मी सरळ म्हणणं आहे निवडणुकीत पडलं तरी चालन आणि जिंकलं तरी चालन पण फितुरीचे संस्कार दाखवणार कारण देवेंद्र फडणवीसांनी एक नवीन डाव टाकला सगळे कोली तर त्याच्या हातात दिले बघा उगत बोललो नाही मी मी कोणाला बोलत नाही फितुरीचे सगळे टोटल बल देवेंद्र फडणवीस त्याला दिले कारण बाकीच्याला कोणाला ओबीसी एफ होत नाही बघा केवढा डाव रचलाय देवेंद्र फडणवीस आता त्याच्यामुळं राजेंद्रराव दादाला दोष देऊन उपयोगच नाही दादू काही उपयोग नाही काही काहीच उपयोग नाही देवेंद्र फडणवीस डाव टाकलाय सगळे यंत्र त्याच्या हातात दिलेत ओबीसी एक होत नाही तू मराठ्याचा उठ हो नाही मराठ्यात कुठा कुठे सगळं बळ आम्ही तुला पुरितो सगळं काय लागन तेवढं बळ पुरितो ओबीसी तू ऐकून होईल काही मराठी तू ऐकून होते देवेंद्र फोनला हे माहितच नाही आता जास्त मराठी विरोधात दा जागायचा राज्यात त्याच्या हातात पुर दिले आणि त्याचा नावी लाजे कारण ते काय म्हणतात ना त्याला विनाश काली असा खेळ आता देवेंद्र फडणवीस त्याच्या माध्यमातून चाललेला आणि त्याचं बिघडलं संतुलन <laughs> आणि मी नेमकं संतुलन बिघडून देत नाही मग <laughs> देवेंद्र फडणवीसने कुणाचं संतुलन बिघडले की मी त्या टायमाला म्हणतो थांब जायचं <laughs> एकदम धरून उड्यान वाघ मागं सरकून उड्या असं डायरेक्ट नाही जात असं मोगम मी म्हणलं आता थांबतो कारण मला काढायचं होतं उखरू खर काय आणि ते गेलं बरून सगळं बाहेर निघलं त्याच्या पोटातून